नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र हो, जालना शहरामध्ये 24 ऑगस्ट 2025 रोजी या राणी सती दादिमाचा हा उत्सव साजरा करण्यात आला. भादवेचा मेला आणि भादवेची आमोशा या दिवशी राणी सती दादीमाला विशेष महत्त्व देऊन तिचं पूजन केलं जातं. त्याचप्रकारे ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये झुंझुना जो गाव आहे, जिथं राणी सती दादीमाचं मंदिर आहे, उत्सव होतो, जिथं मेला भरतो, अशा या उत्सवाप्रमाणे जालना शहरामध्ये सुद्धा अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने सकाळी 8 ते 9 वाजता या जालना शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली आणि ही मिरवणूक जालना शहरातून <clears throat> RP road, बडी सडक, त्यानंतर फुलबाजार चौक, राम मंदिर चौक, वीर सावरकर चौक, मामा चौक, त्यानंतर हॉटेल गॅलेक्सीजवळ असलेल्या कार्यालयामध्ये इथं पोचली आणि इथं राणी सतीचा मंगलपाठ करण्यात आला, तिची स्तुती गाण्यात आली. तर आज मी तुम्हाला राणी सती दादीमा या देवीचा जालना शहरामध्ये केलेला उत्सव दाखवणार आहे.
5 मिनिट. पॉडकास्ट.
भैया, 2 मिनिट.
एक हाथ से भक्ति दीजो, एक हाथ से शक्ति माँ. एक हाथ से भक्ति माँ, ये तो हर हाथों से दीजो.
मित्रांनो, जालना शहरामध्ये अतिशय उत्साहपणे या राणी सती दादीमाचा उत्सव करण्यात आला. भादव्याची अमावस्या जेव्हा असते तर त्यावेळेस या राणी सती दादीमाचा झुंझुनू म्हणजे राजस्थानमध्ये फार मोठा उत्सव असतो. त्याच पद्धतीनं या जालना शहरामध्ये सुद्धा आज सकाळी RP road बडी सडक येथून मिरवणूक काढण्यात आली. ती मिरवणूक शहरातून फिरून फुलबाजार, मामा चौक, महावीर चौक इथून फिरून ही गॅलेक्सी हॉटेल येथे आली आणि त्यानंतर इथं मंगलपाठ आणि राणी सती दादीमाचे कार्यक्रम झाले. आपण इथं बघू शकता अतिशय उत्साह या भक्तांचा आहे. राणी सती दादीमाला मानणारा फार मोठा वर्ग हा जालना शहरामध्ये आहे आणि तिची महती अतिशय प्रसिद्ध अशी महती आहे. राणी सती दादीमा म्हणजे एक राजस्थानमध्ये प्रसिद्ध पावलेलं असं हे देवस्थान आहे. राणी सती दादीमा, राणी सती दादीमा. हॉटेल गॅलेक्सीमध्ये भरपूर कार्यक्रम या दिवसभरामध्ये राणी सती दादीमाच्या उत्सवात निमित्त झाले. भादवेची अमावस्या या दिवशी फार मोठा उत्सव या राणी सती दादीमाचा असतो. नक्कीच आपण इथं बघू शकता की अतिशय उत्साह या महिला वर्गाकडून सुद्धा इथं साजरा झाला आणि या राणी सती दादीमाचा फार मोठा आनंद या इथे जालना शहरामध्ये साजरा करण्यात आला.
ये भैया को देना फोन, दे देंगे ना.
नारायणी अटल विश्वास की, सच्चे दरबार की.
और मोत्यारी भरमा लाया थारी चूनड़ी करियो माँ स्वीकार। लाया थारी चूनड़ी करियो माँ स्वीकार। लाया थारी चूनड़ी करियो माँ स्वीकार।
अरे कैमरा ले कैमरा.
एक हाथ से भक्ति दीजे, एक हाथ से
तेरे को आइसक्रीम खिलाऊंगा, साइड से.
दौलत, एक हाथ से भक्ति माँ.
हर हाथा दीजे,
तू तो हर हाथा सो दीजे माँ थारा हाथ हजार. लाया थारी चूनड़ी करियो माँ स्वीकार. लाया थारी चूनड़ी करियो माँ स्वीकार.
चलो.
अरे खींच मेरे, बाद में तेरे को चाय पिलाएंगे, फोटो लेते ना.
बाय. उसको इतनी नींद आ रही थी, सो जाने का भाई, मालूम नहीं पड़ता.
राणी सती दादी की, बंधन बाबा की, हर हर नारायणी, हर हर नारायणी, अटल विश्वास की, झुंझुन धाम की,
नीचे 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 लेके आओ, नीचे नीचे.
हर हर नारायणी, जय दादी की, जय दादी की, जय दादी की.
जय दादी की, जय दादी की.
नहीं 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 नहीं, वो आ जाते, अरे आ जाते, कुछ भी बातें करते नहीं नहीं. अरे नहीं बोलो ना, नहीं नहीं, कोई जयकारा लगाएंगा, हाँ? जय दादी की, जय दादी की, जय दादी की, हर हर नारायणी, हर हर नारायणी, जय दादी की, जय दादी की, जय दादी की, जय दादी की, अटल विश्वास की, अन्नन बाबा की, लाडो नारायणी की, हर हर नारायणी, जय दादी की. बस अब बंद कर दो. वाह रे वाह मेरी दादी, तेरा काम अच्छे से निपटा लेती.